छत्रपती संभाजीनगर शहरातील युगंधरा मराठी साहित्य आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान यांच्या वतीने युगंधरा आंतरराष्ट्रीय मराठी साहित्य, कला आणि सांस्कृतिक संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध अभिनेते रोहित देशमुख हे उपस्थित होते. तसेच संमेलनाध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार अरुण कुमार यस मुंदडा हे उपस्थित होते.
सांस्कृतिक संमेलनाच्या निमित्ताने आज मला या कार्यक्रमात येता आले. मराठी भाषा सर्वश्रुत, तिला अभिजात दर्जा दिल्यामुळे आज मराठी भाषा सर्व देशामध्ये सुप्रसिद्ध होऊ लागलेली आहे. मराठी भाषेचा दर्जा अभिजात दर्जा दिल्यामुळेच आज अशी संमेलने होऊ लागलेली आहे. ही संमेलने सर्वतोपरी व्हावी या उद्देशाने आजच्या संमेलनाच्या निमित्ताने मी सर्व साहित्यिक, सर्व कवी व सर्व आलेले प्रमुख पाहुणे मंडळी यांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. अ, युगंधरा आंतरराष्ट्रीय मराठी साहित्य कला व अ, हे आंतरराष्ट्रीय संमेलन आहे, त्यासाठी मला इथं बोलवलं त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे, सगळ्या मान्यवरांचे आभार. आणि अ, आज एकवीस पुस्तकांचं प्रकाशन इथं होतंय. मराठी भाषा सर्वदूर पोहोचावी यासाठी आपण सगळे प्रयत्नशील असतो, पण ते प्रयत्न आपण चालू ठेवावेत आणि यापुढेही अशीच मोठमोठी संमेलनं व्हावीत, अनेक पुस्तकं प्रकाशित व्हावीत आणि मराठी भाषा सर्वदूर पोहोचावी एवढंच मी म्हणेन, अजून काही नाही, पण मी सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय मराठी साहित्य, कला व सांस्कृतिक संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यात एकवीस पुस्तकांचा प्रकाशन सोहळा आपण केलेला आहे आणि अतिशय दिग्गज असे मान्यवर मुंदडा साहेब अध्यक्ष म्हणून, रोहित देशमुख साहेब जे अभिनेते आहेत, अरुण देशपांडे सर कवी साहित्यिक, प्रसिद्ध कवी साहित्यिक, निकुम सर जे याचं कार्यवाह आहेत ते समरसता साहित्य परिषदेचे, आणि सगळ्यांना माहीत असलेले ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक सतीश इंदापूरकर सर. तर असे दिग्गज मान्यवर सगळे लाभलेले आहे आणि आमचे सगळे साहित्यिक, त्यामुळे हा कार्यक्रम खूप असा आनंदाचा सोहळा झालेला आहे युगंधरा परिवाराचा.
मॅम, हे तुम्हाला
त्याचं असं झालं, मी साहित्य क्षेत्रात होते, माझी पुस्तकं प्रकाशित झाली आणि तसं करता करता प्रकाशन संस्थेचं अचानक समजा मनात आलं आणि प्रकाशन संस्था सुरू झाली आणि त्यापूर्वीच पुस्तकं यायला लागली आणि अशी येते. तर जानेवारीमध्ये सात पुस्तकांचा प्रकाशन सोहळा पुण्याला झाला आणि त्यानंतर ही एकवीस पुस्तकं एकदम प्रकाशित होत आहेत. एक एक पुस्तकं म्हणजे खूप येत गेली आणि त्यातून महत्त्वाचं म्हणजे याला आंतरराष्ट्रीय म्हणण्याचं कारण असं की ही लंडनच्या युरोपच्या सरांची तीन पुस्तकं आपण यात प्रकाशित केलेली आहेत.
मॅडम, हे सर्व साहित्यिक.
नाही नाही, ह्या सर्व साहित्यिकांना आपण पुरस्कार देऊन सन्मानितही करीत आहोत. त्यांची जी पुस्तकं प्रकाशित झाली आहे त्या उद्देशाने त्या प्रकाशन सोहळ्याला पण त्यांना निमंत्रित केलेलं आहे. आणि जी नवसाहित्यिक आहे त्यांची प्रातिनिधिक काव्यसंग्रह पण आपण प्रकाशित केलेली आहेत. आणि इथून पुढे आपण स्पर्धा वगैरे पण घेत असतो आणि त्यांना त्याने प्रोत्साहन मिळतं. त्या स्पर्धा पुरस्कारांचा सुद्धा वितरण सोहळा आहे आज.